उल्हास ॲपवरती निरक्षरांची माहिती कशी भरावी या संबंधित आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप निरक्षरांची माहिती कशी भरावी या संबंधित आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच प्रकारची माहिती आपल्याला या चॅनलला पाहायला मिळते. सर्वप्रथम निरक्षरांची माहिती भरण्यासाठी आपल्याला गरज भासेल ते उल्हास ॲपची. प्ले स्टोअरवरून उल्हास ॲप डाउनलोड केल्यानंतर आपण उल्हास ॲप हे ओपन करायचे आहे. आपण पाहत आहात अशा प्रकारे आपल्याला उल्हास ॲपचा इंटरफेस पाहायला मिळेल. इथे आपल्याला पाच टॅब पाहायला मिळत आहे: for survey, self registration, learning, certification आणि फीडबॅक. तर आपल्याला सर्वप्रथम फॉर सर्वे या टॅबवरती आपण निरक्षरांची माहिती नोंदवणार आहोत. तर आपण सुरुवातीला फॉर सर्वेवर क्लिक करणार आहोत.
To conduct the survey, press the icon given below.
त्यावर क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला जो ॲरो दिसत आहे त्या ॲरोवर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्या मुख्याध्यापकांनी आपला जो मोबाईल क्रमांक रजिस्टर केला असेल तोच क्रमांक आपल्याला इथं नमूद करावयाचा आहे. आपण जर दुसरा नंबर टाकला तर त्याच्यावरती आपल्याला ओ टी पी येणार नाही आणि आपण उल्हास ॲपला लॉग इन करू शकणार नाही. तर आपण इथं मोबाईल नंबर टाकून ओ टी पी मिळवून पुढे जाणार आहोत. येथे मी माझा मोबाईल क्रमांक टाकून इथं आपण पाहत आहात की इथं मला ओ टी पी हा प्राप्त झालेला आहे. तो ओ टी पी मी आता इथं नमूद करणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. मुख्याध्यापकांनी आपला ज्या मोबाईल नंबरवरून आपलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे तोच नंबर आपण इथे नमूद करावायचा आहे. दुसरा नंबर टाकल्यास आपल्याला ओ टी पी येणार नाही आणि आपलं काम होणार नाही. ओ टी पी टाकल्यानंतर आपण इथं व्हेरीफाय म्हणणार आहोत. व्हेरीफाय म्हटल्यानंतर आपल्याला इथं आपला थोडा वेळ घेण्यात येईल आणि आपला इथे आपण पाहू शकता आपल्या शाळेचं नाव आपल्याला वरती दिसणार आहे. इथं आपण वरती पाहू शकता सर्व ठिकाणी आपल्याला शून्य शून्य दाखवित आहे. इथं अनटॅग्ड टू असं म्हटलेलं आहे, म्हणजेच मी इथं अगोदरच दोन लोकांची माहिती भरलेली आहे, त्यामुळे इथे दोन अशी माहिती दिसत आहे. बाकीची माहिती इथं झिरो झिरो दिसत आहे. तर आपल्याला नेमकी आता माहिती कशात भरायची आहे ते आपण पाहणार आहोत. इथं आपण बघू शकता सर्वे टॅग, मॅनेज रेकॉर्ड्स आणि मॅनेज प्रोफाईल असे चार टॅब इथं ओपन झालेले आहे. तर सर्वप्रथम आपल्याला जी निरक्षरांची माहिती भरायची आहे त्यासाठी आपण सर्वेला क्लिक करणार आहोत. इथं आपण बघू शकता फॅमिली हेड डिटेल्समध्ये आपण फॅमिली कुटुंब प्रमुखाची इथं माहिती नमुना म्हणून आपण इथं भरलेली आहे. इथं फॅमिली हेड नेम, कुटुंब प्रमुखाचे नाव, त्यानंतर फादर नेम, हजबंड नेम इथं आपण भरलेला आहे. मदर नेम टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला हाऊस ॲड्रेस इथं फिलअप करायचा आहे. त्यानंतर आपण कुटुंब प्रमुखाची माहिती भरत आहोत, जो की लर्नर नाही म्हणजे निरक्षर नाही, तर इथं आपण नन म्हणणार आहोत. त्यानंतर कुटुंब प्रमुखाचं इथं एज, त्यानंतर कुटुंब प्रमुखाचा आपण इथं मोबाईल क्रमांक टाकणार आहोत. त्यानंतर आपण इथं त्याचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, दिव्यांग आहे असेल तर यस, नसेल तर नो म्हणायचं आहे. त्यानंतर आपण इथं बघू शकता सिलेक्ट आयडेंटिटी टाईप, आयडेंटिटी संबंधित जे असेल ते इथं टाकायचे आहे. आता मी इथं वोटर I D select करणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं खाली ऑप्शन आलेला आहे, ते वोटर I डीचे आपण इथं क्रमांक इथं टाकलेले आहे. त्यानंतर इथं आपण बघू शकता कॅटेगरी आपल्याला इथं सिलेक्ट करून पुढे जायचे आहे आणि कुटुंब प्रमुखाचा प्रोफेशन आपल्याला इथं निवडायचा आहे. कुटुंब प्रमुखाची आपली पूर्ण माहिती भरल्यानंतर add head of family only असं आपल्याला म्हणायचे आहे. त्यानंतर आपण लर्नरची ॲड डिटेल्स भरणार आहोत. त्यासाठी आपण ॲड मेंबरला क्लिक करूया. ॲड मेंबरला क्लिक केल्यानंतर इथं आपला थोडा वेळ घेण्यात येईल आणि आपल्याला निरक्षरासाठी पुढील पेज हे ओपन होणार आहे. आपण इथे बघू शकता आपल्याला प्रथम फॅमिली हेड डिटेल दिसत आहे जी आपण भरलेली आहे. त्यानंतर आपण निरक्षरांची इथं माहिती भरणार आहोत. फॅमिली मेंबर डिटेल्स इथं आपण बघू शकता सुरुवातीला आपल्याला फुल नेम, त्यानंतर फादर नेम, मदर नेम आणि खाली सिलेक्ट रिलेशन इथं आपल्याला भरून आपण ही माहिती लर्नरची भरीत आहोत. त्यानंतर लर्नर सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं एज, मोबाईल क्रमांक, जेंडर, दिव्यांग आहे किंवा नाही, वोटर I D किंवा जो असेल तो I D number इथं टाकून आपल्याला त्याची इथं कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर निरक्षराचा आपल्याला इथे प्रोफेशन सिलेक्ट करावायचा आहे. शेवटी आपण त्याला मेंबर असं म्हणून आपल्या ॲपला ॲड करणार आहोत. आपल्याला नंतर विचारणार आहे do you want to upload more member. या कुटुंबामध्ये जर अजून निरक्षर असतील त्यांनासुद्धा आपल्याला इथं ॲड करायचे आहे. जर नसतील तर आपण नो म्हणून माहिती सबमिट करणार आहोत. अशा प्रकारे आपण निरक्षरांची माहितीही भरणार आहोत. नमुना म्हणून आपण एका कुटुंबाची इथं माहिती भरलेली आहे. याप्रमाणे आपण आपल्या ॲपला संपूर्ण निरक्षरांची माहितीही नमूद करावयाची आहे. एक गोष्ट इथं आपणास सांगू इच्छितो, प्रथम आपण कुटुंब प्रमुखाची जी माहिती भरली त्यानंतर आपण शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कुटुंब प्रमुख जर निरक्षर असेल तर सुरुवातीला आपण जी टॅब भरली त्यामध्ये त्याला आपण लर्नर म्हणून माहिती सेव्ह करणार आहोत. जर कुटुंब प्रमुख हा निरक्षर असेल तर एकच टॅब आपल्याला त्याची भरायची आहे. अशा प्रकारे आपण ही संपूर्ण माहिती भरणार आहोत. सदरील माहिती जर आपल्याला माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच प्रकारची माहिती आपल्याला इथं पाहायला मिळते. धन्यवाद. Thank you.